तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने 2025-26 अंतर्गत नुकत्याच आयोजित केलेल्या शालेय क्रीडा स्पर्धा बुलढाणा येथे पार पडल्या. यामध्ये जिल्हास्तरीय रस्सीखेच आणि पेंटाक्यू वय 17-19 वर्ष मुली स्पर्धेमध्ये जनता विद्यालय जामोद येथील विद्यार्थिनींनी उल्लेखनीय कामगिरी करत विजेतेपद मिळवले. अंतिम सामन्यात जनता विद्यालय जामोद विरुद्ध आदर्श महाविद्यालय चिखली असा रोमांचक सामना रंगला. उत्कृष्ट एकजूट, दमदार खेळशैली आणि दृढ निश्चयाच्या जोरावर जनता विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी प्रतिस्पर्ध्यांना पराभूत करत विजय मिळवला. या भक्कम विजयामुळे संबंधित विद्यार्थिनींची विभागस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही शाळेसाठी अभिमानाची बाब असल्याचे गौरवोद्गार जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक राजपूत यांनी काढले. या स्पर्धेतील सर्व यशस्वी विद्यार्थिनींनी आपल्या यशाचे श्रेय मुख्याध्यापक RB Rajput, पर्यवेक्षक अभिजित कुलकर्णी, क्रीडा शिक्षिका श्रीमती स्मिता डिडोळकर व क्रीडा शिक्षक प्रतीक राऊत यांना देऊन विभाग स्तरावर सुद्धा यश संपादन करणार असल्याचा आशावाद व्यक्त केला. त्यांच्या या यशामुळे शिक्षक, विद्यार्थी व पालकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून सर्वत्र कौतुक होत आहे. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.